श्री प्रभू विश्वकर्मा आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्रित्यर्थ आज भूमिपूजन आपल्या गावचे विद्यमान सरपंच आणि पूज्यताई बोबडे, अं, बाबाराजे बोबडे. गेली एक दोन वर्ष झालं आम्ही याचा पाठपुरावा करत होतो. मी आहे, मुकुंद सुतार आहे, राजाभाऊ थोरात आहेत, आमच्या पाठीमागं असायचे आणि यांना आम्ही निवेदन दिलं. त्यांनी आम्हाला शब्द गेल्या वेळेसच दिला. सर म्हणले पुढच्या वेळेस आम्ही काय करूया, अ, भूमिपूजन आपण करूया. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या म्हणीप्रमाणे, उक्तीप्रमाणे त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आज जागलेले आहेत. खरंच त्यांचा आभार किती मानावं याचे अगदी अ, योग्यच आहे. आज आपल्या टेंभुर्णी शहरामध्ये हेच काही नाही, हे मंदिर असेल किंवा इतर कुठले असेल, टेंभुर्णी शहराचा कायापालट किंवा इतर जी काय असेल ते सर्व त्यांनी त्यांच्या याच्या याच्या आधिपत्याखाली झालेलं आहे. अशीच आपल्या टेंभुर्णी शहराची वरचीवर प्रगती हो, टेंभुर्णी शहराचा विकास विकासासाठी ते अहोरात्र झटतायत, प्रयत्न करतायत, ते तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. म्हणून विश्वकर्मा जयंतीचा एक सदस्य म्हणून आणि अ, विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या याच्या याच्यामधून मी त्यांचं आभार मानतो. मला दोन शब्द बोलण्यासाठी दिले त्याबद्दल मी अ, आभार हे व्यक्त करतो.